नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अनधिकृत बांधकाम पाडण्यासाठी नोटीस, पुण्यातील सोसायटीत राडा, महिलांना धरले, केस ओढत मारहाण, व्हिडिओ झाला व्हायरल. नोटीस बजावल्यानंतरही बांधकाम न काढल्यामुळे सोसायटीने तेरा एप्रिल रोजी सोसायटी सभासदांनी पार्किंगमध्ये मीटिंग आयोजित करून सगळ्यांच्या संमतीने अनधिकृत बांधकाम काढून टाकण्याचे ठरवले. अनधिकृत बांधकाम काढायला सांगितल्याच्या रागातून पुण्यातील सोसायटीतील जोरदार राड्या झाल्याचं समोर आलं आहे. दोन जणांनी सोसायटीमधील सभासदांना मारहाण केली असून आरोपीकडून महिला सभासदांचे केस ओढत मारहाण झाल्याची घटना समोर आली आहे आणि तो व्हिडिओही व्हायरल होतो आहे. आरोपीने महिलांना शिवीगाळ करत हमरी तुमरी केल्याचं समोर आलं आहे, हाणामारी केल्याचं समोर आलं आहे आणि यामुळे परिसरात मोठा गोंधळ झाला आहे. धायरी भागातील सोसायटीमध्ये ही घटना घडली आहे. या प्रकरणी अनिल भीमरावजी दरोली यांनी सिंहगड पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. मल्लिका समोर रिपीट मल्लिका समीर पायगुडे गाजरे समीर रिपीट मल्लिका समीर पायगुडे समीर मनोहर पायगुडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा सगळा प्रकार अकरा एप्रिल रोजी सकाळी साडे अकरा वाजता झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी पुण्यातील सिंहगड रोड भागात असलेल्या धायरी येथील रिद्धी सिद्धी पॅराडाईज या सोसायटीत गेल्या बारा वर्षांपासून राहत असून ते सोसायटीच्या सेक्रेटरीचे काम बघतात. सोसायटीमधील एका फ्लॅटधारकाने सोसायटीतील पार्किंगमध्ये पंधरा वीस दिवसांपूर्वी पत्रा लावून फॅब्रिकेशनचं काम केलं. हा फ्लॅट आरोपींना राहण्यासाठी घरमालकाने दिला होता. मात्र हे बांधकाम अनधिकृत असल्याचं सांगत सोसायटीने त्या फ्लॅटधारकाला बांधकाम काढून टाकावे अशी नोटीस पाठवली. नोटीस बजावल्यानंतर बांधकाम न काढल्यामुळे सोसायटीने तेरा एप्रिल रोजी सोसायटी सभासदांची पार्किंगमध्ये मीटिंग आयोजित करून सगळ्यांच्या संमतीने अनधिकृत बांधकाम काढून टाकण्याचे ठरवले. बांधकाम काढण्याबाबत सोसायटीने पोलिसांना कळवल्यानंतर त्यांनीसुद्धा या जागेची पाहणी केली. बांधकाम काढण्यापूर्वी यातील आरोपी मल्लिका पायगुडे गाजरे यांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली आणि या सोसायटीतील इतर महिलांना शिवीगाळ केली. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. तुम्ही आमचं ऐकत नाही काय, थांबा तुम्हाला दाखवतो असं म्हणत समीर पायगुडे हातातील लोखंडी रोड घेऊन फिर्यादी अनिल दरोली यांच्यावर धावून गेलं आणि एवढेच नव्हे तर त्याने जमलेल्या महिला सभासदांचे केस ओढले, इतरांना मारहाण केली. आरोपी मल्लिका पायगुडे गाजरे या महिलेने सुद्धा महिलांना शिवीगाळ करत मारहाण केली आणि या घटनेचा व्हिडिओ आता समोर आला आहे. यानुसार सिंहगड रोड पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम चौऱ्याहत्तर, एकशे अठरा. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.